DNA news Nashik, शोध सत्याचा.
दरवर्षी निवृत्ती वेतनधारकांना निवृत्ती वेतन मिळावं यासाठी सेवानिवृत्त वेतनधारकांची यादी नव्यानं तयार करण्यात येते. यासाठी निवृत्ती वेतनधारकांना आपला ह्यातीचा दाखला महापालिकेमध्ये जमा करणं बंधनकारक करण्यात आलंय. ह्यातीचा दाखला जमा करण्याची यंदाची 31 डिसेंबर ही शेवटची तारीख असल्यानं सध्या ह्यातीचा दाखला मिळवण्यासाठी नाशिक महानगरपालिका कार्यालयामध्ये सेवानिवृत्त अधिकारी आणि सेवकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी बघायला मिळते. नाशिक महापालिकेच्या वतीनं सध्या 3815 माजी अधिकारी आणि सेवकांना निवृत्ती वेतन दर महिन्याला अदा करण्यात येत आहे. दर महिन्याला निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी सुमारे 12 कोटी 63 लाख रुपये महापालिका प्रशासन खर्च करते. यातील 9 कोटी 63 लाख नियमित निवृत्ती वेतन असून 3 कोटी रुपये इतर खर्च निवृत्ती वेतनधारकांचा असल्याचं महापालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. दरम्यान 2022मध्ये महापालिकेनं निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या निवृत्ती वेतनासाठी 82 कोटी 46 लाख 15,832 रुपये अदा केले होते. तर मागील 5 वर्षांमध्ये ही रक्कम 300 कोटींपेक्षा जास्त झाली आहे. निवृत्ती वेतनधारकांमध्ये सतत वाढ होत असल्यानं सामान्य प्रशासन विभागामध्ये ह्यातीचे दाखले देण्याची प्रक्रिया सुरू आहे. यावर प्रशासन उपायुक्त यांची करडी नजर असून ज्येष्ठ नागरिकांना ह्यातीचा दाखला घेण्यासाठी येत असताना कोणताही त्रास होऊ नये यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ तैनात करण्यात आलं असल्यानं सेवानिवृत्त ज्येष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.